sarsenapati santaji ghorpade मराठ्यांचा एक असा अद्वितीय योद्धा ज्यांच्या पराक्रमाचे वर्णन करत असताना मुघलांची सुद्धा इतिहासकार स्वतःला रोखू शकले नाहीत. संताजी घोरपडेंच्या पराक्रमामुळं हे महाराष्ट्र तरलं, वाचलं, हे स्वराज्य राखलं आणि नंतर त्यांच्याच पराक्रमामधून या स्वराज्याची वाढ झाली. संभाजी महाराजांच्या दुर्दैवी निधनानंतर, त्यांच्या बलिदानानंतर या स्वराज्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी येऊन पडली राजाराम छत्रपतींच्या खांद्यांवर आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढले sarsenapati santaji ghorpade. संताजी बाबांच्या अद्भुत पराक्रमामधील एक सुवर्णपान म्हणजेच त्यांनी औरंगजेबाच्या तंबूवरील कापलेले कळस. त्याची आजची ही गोष्ट आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही गोष्ट आहे इसवी सन 1689 सालची. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान वडू तुळापुराच्या मातीमध्ये झालं होतं. औरंगजेबाचा मुक्काम यावेळेस वडू तुळापूर कोरेगाव इथेच पडलेला होता. त्यानं आपला सरदार जुल्फिकार खान याला आज्ञा दिली की त्यानं जाऊन रायगड जिंकावं. जुल्फिकार खान सैन्य घेऊन रायगडाच्या दिशेने निघाला. त्याच वेळेस रायगडावर एक वेगळी मसलत चालू होती. येसुबाई राणी साहेबांच्या आज्ञेने राजाराम महाराज आपल्या पत्नीसह, दरबारातील काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसह, संताजी धनाजी या जोडगोळीसह वाघ दरवाजातून निसटले आणि ते गेले थेट प्रतापगडाला. इकडे जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा घातलेला होता. त्याच्याकडे असणाऱ्या काही सरदारांनी त्याला ही बातमी दिली. त्यावेळी जुल्फिकार खानाने आपल्या काही सरदारांना आणि तिथल्या काही स्थानिक वतनदारांना सांगितलं की त्यांनी राजाराम महाराजांचा पाठलाग करावा. छत्रपती राजाराम महाराज प्रतापगडावर जाऊन पोहोचले. त्याच वेळेस त्यांनाही बातमी समजली की आता काहीही करून आपल्या प्रतापगडावरून सुद्धा निसटून जावं लागेल, कारण कधीही जुल्फिकार खानाचं सैन्य प्रतापगडाला येईल, प्रतापगडाला सुद्धा तो त्याचा वेढा पडेल. आपण रायगडावरून निसटून प्रतापगडावरून अडकणं याच्यामध्ये काय अर्थ नाही. आणि त्याच वेळेस मराठ्यांच्या छत्रपतीने हत्तीवर बसून युद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि प्रतापगडच्या पायथ्याला एक निर्णायक लढाई झाली. हत्तीवर बसून राजाराम महाराजांनी या लढाईमध्ये भाग घेतला आणि या लढाईमध्ये वेढा फोडून राजाराम महाराज तिथून निसटले. तिथून ते गेले थेट वासोट्याला, तिथून ते गेले परळीला, तिथून ते गेले साताऱ्याला, त्यानंतर गेले कोल्हापूरला आणि तिथून ते जाऊन थांबले पन्हाळगड किल्ल्यावर. ज्यावेळेस त्यांचा मुक्काम पन्हाळगड किल्ल्यावर होता त्याच वेळेस राजाराम महाराजांच्या सोबत असलेल्या बऱ्याचशा सरदार मंडळींनी आपलं काही सैन्य जमा केलेलं होतं. ते मुघलांसोबत वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध करत होते आणि याच वेळेस संताजी धनाजी या जोडगोळीचा मुक्काम होता शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत. फलटण परिसरामध्ये फिरत असताना संताजी बाबा आणि धनाजी जाधवराव या दोघांनी ठरवलं होतं की शंभू महादेवाची डोंगररांग पाठीवर ठेवायची आणि औरंगजेबाच्या वेगवेगळ्या सरदारांवर हल्ले करायचे आणि औरंगजेबाच्या सरदारांना परास्त करून येसुबाई राणी साहेबांना रायगडावर ज्या वेड्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे त्यांचीही तिथून सुटका करून त्यांना राजाराम महाराजांपर्यंत आणून पोहोचवायचं. राजाराम महाराज पन्हाळगडावर मुक्कामी असताना एक फार महत्त्वाची गोष्ट घडली. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवराव फलटण परिसरामध्ये फिरत असताना तिथून ते बारामतीला गेले, तिथून ते सासवडला आले आणि सासवड मुक्कामी असताना संताजी धनाजी या जोडगोळीला समजलं की इथून जवळच कोरेगाव येथे औरंगजेबाचा छावणीचा तळ पसरलेला आहे. संताजी बाबांनी धनाजीरावांना सांगितलं की मला निवडक 2000चा स्वार द्या, मी 2000चा स्वार घेतो आणि सडेसडे औरंगजेबाची जाऊन भेट घेतो आणि त्या औरंगजेबाला जाऊन सांगतो की आम्ही मराठे आहोत.
या गोष्टीमुळे खुश होत भले शाब्बास म्हणत धनाजीरावांनी 2000चं सैन्य संताजीरावांना दिलं. संताजी बाबा 2000चं सैन्य घेत आपले दोन भाऊ बहिर्जी आणि मालोजी घोरपडे तसेच विठोजी चव्हाण या तिघांना आपल्यासोबत घेत सासवडवरून निघाले. वाटेमध्ये त्यांना औरंगजेबाच्या चौकी पहाऱ्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या सरदारांनी अडवलं. औरंगजेबाची छावणी हा अतिशय मोठा विषय होता. औरंगजेब जवळजवळ 0.75 ते 1 लाखाचं सैन्य घेऊन दख्खनीमध्ये उतरला होता. तेवढ्या मोठ्या सैन्याचा तळ त्या कोरेगावच्या छावणीमध्ये पडलेला होता. त्याचं बरंचसं सैन्य हे रायगडाच्या मोहिमेवर, छत्रपती राजाराम महाराजांच्या पाठलागावर, तसेच काही सैन्य हे कर्नाटकामध्ये पसरलेलं होतं. त्या 0.75 लाखाच्या छावणीमध्ये औरंगजेबाचा तंबू हा छावणीच्या बरोबर मधोमध असे, त्याला गुलालबार असं म्हणतात. त्या तंबूच्या बाहेरून त्याच्या विश्वासू अशा 3,000 ते 3,500 सैनिकांचा पहारा असे. त्या 3,000 ते 3,500 सैनिकांच्या पहाऱ्याच्या बाहेरून काट्याचं आणि लाकडाचं भलं मोठं कुंपण असे आणि त्याच्या बाहेरून औरंगजेबाचे जे इतर महत्त्वाचे सरदार असतील त्यांचे डेरे पडलेले असत. अशा 0.75 ते 1 लाखाचं सैन्य असलेल्या त्या तळामध्ये बरोबर त्या तळाच्या मध्यभागी असणाऱ्या त्या औरंगजेबाच्या तंबूवर हल्ला करण्याचं धाडस संताजीरावांच्या मनामध्ये होतं. संताजीराव आपलं सगळं सैन्य घेऊन निघाले. वाटेत पहाऱ्यावर, चौकी पहाऱ्यावर असणाऱ्या बऱ्याचशा सरदारांनी त्यांना अडवलं. त्यावेळेस ते सांगायचे, आम्ही शिर्क्यांकडील आहोत, आम्ही मोहित्यांकडील आहोत, आम्ही आत्ताच बाहेर एका छबिन्यामध्ये गेलो होतो आणि आता आम्ही परत आमच्या तळाकडे परत चाललो. ह्या सगळ्या गोष्टी सांगत सांगत संताजीराव आपलं 2000 सैन्य घेत अगदी बादशाच्या तंबूपर्यंत येऊन पोहोचले आणि रात्रीच्या अंधारामध्ये त्यांनी बादशाच्या तंबूवर हल्ला केला. त्यावेळेस नेमकं काय घडलं, त्या तंबूमध्ये संताजीराव घुसले का नाही, त्यांचा औरंगजेबाशी गाठ पडली का नाही, याच्याविषयी कुठलीही कल्पना नाही. परंतु संताजीरावांनी औरंगजेबाच्या तंबूवर हल्ला केला, त्या तंबूच्या कनाती कापल्या, दोऱ्या कापल्या, तो अख्खा तंबू खाली पडला आणि बादशाच्या तंबूवर असणाऱ्या सोन्याच्या कळसांना संताजीरावांनी आपल्या तलवारीने कापलं. ते सगळे कळस आपल्या ताब्यामध्ये घेतले आणि ते कळस ताब्यामध्ये घेऊन सगळे मराठे गेले सिंहगड किल्ल्याच्या दिशेने. इकडे मुघलांच्या छावणीमध्ये मात्र फार मोठ्या प्रमाणात हाहाकार पसरलेला होता. थेट बादशाच्या तंबूवर हल्ला झालाय, आपल्या पूर्ण तळाच्या गोटावर एवढा मोठ्या प्रमाणात मराठ्यांनी हल्ला केला आणि याची आपल्याला साधी कल्पनाही असू नये. या गोष्टीमुळं औरंगजेब गडबडला. इकडे संताजीराव आपले सगळे सैन्य घेऊन सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला जाऊन पोहोचले. सिंहगड किल्ल्याची किल्लेदारी त्यावेळी सिदोजी गुजर यांच्याकडे होती आणि सिदोजी गुजर होते प्रतापराव गुजरांचे पुत्र. सिदोजीरावांनी संताजीरावांना सांगितलं की आपल्या जखमी सैनिकांना घेऊन तुम्ही किल्ल्याच्या आश्रयाला राहावं, त्या सगळ्या सैनिकांवर औषधोपचार होईपर्यंत आणि ते पूर्ण बरे होत नाहीत तोपर्यंत तुम्ही या किल्ल्याच्या आश्रयालाच राहावं. परंतु संताजीरावांच्या मनामध्ये मात्र वेगळे विचार चालू होते. त्यांनी आपला पुढचा मोर्चा वळवला थेट रायगड किल्ल्याकडे. रायगड किल्ल्याला त्यावेळी जुल्फिकार खानाचा वेढा पडलेला होता. संताजीरावांकडे असणाऱ्या सैन्यापेक्षा 10 पटीनं जास्त सैन्य त्यावेळी जुल्फिकार खानाकडे होतं. असं असतानाही संताजीरावांनी रायगड किल्ल्यावर हल्ला केला, तो वेढा फोडण्याचा प्रयत्न केला, अर्थात तो प्रयत्न अयशस्वी ठरला. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संताजीरावांनी जुल्फिकार खानाचे 5 हत्ती आपल्या ताब्यामध्ये घेतले.
तिथून ते गेले थेट प्रतापगडाला, तो घाट चढून ते उतरले साताऱ्याला आणि तिथून ते जाऊन पोचले पन्हाळगडला राजाराम महाराजांच्या समोर. आणि राजाराम महाराजांच्या समोर गेल्यानंतर त्यांनी राजाराम महाराजांच्या पायाशी औरंगजेबाच्या तंबूवरचे कापलेले सोन्याचे कळस आणि जुल्फिकार खानाच्या वेड्यामधून लुटून आणलेले 5 हत्ती राजाराम महाराजांच्या समोर नेऊन उभा केले. त्यांच्या पायावर नेऊन ते हत्ती वाहिले आणि ते कळस वाहिले. या पराक्रमावर राजाराम महाराज भलतेच खुश झाले. मराठ्यांच्या छत्रपतींची दुर्दैवी हत्या झाल्याच्या अवघ्या 5 ते 6 महिन्यानंतर संताजीरावांनी केलेलं हे कृत्य, हे धाडस म्हणजे मराठ्यांसाठी मिळणारी एक नवीन ऊर्जा होती, नवीन स्फूर्ती होती. या गोष्टीमुळे राजाराम महाराज बेहद खुश झाले. त्यांनी संताजीराव, त्यांचे बंधू बहिर्जी आणि मालोजी, त्यासोबत विठोजी चव्हाण यांच्यावर भरपूर बक्षिसांची खैरात उधळली. त्यांनी संताजीरावांना ममलकत मदार ही पदवी दिली. ममलकत मदार म्हणजेच राज्याचा आधार. त्यानंतर त्यांच्या दुसरे भाऊ बहिर्जी यांना हिंदूराव ही पदवी दिली आणि विठोजी चव्हाणांना पदवी दिली हिम्मत बहादर. आणि त्यांना बरेच इनामही दिले, त्यांना शस्त्र दिले, त्यांना द्रव्य दिलं. संताजीबाबांच्या कृत्यामुळं मुघलांमध्ये त्यांच्या नावाची दहशत निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. इकडे मराठ्यांच्या सैन्यामध्ये संताजीबाबांविषयी एक प्रकारचा आदर वाढला होता. मराठ्यांच्या दरबारामध्ये त्यांना महत्त्वाचं स्थान मिळालं होतं आणि पुढे जाऊन त्यांच्या नशिबामध्ये मराठ्यांचं सरसेनापती पदही आलं होतं. त्यांना दिलेली पदवी ममलकत मदार ही एका अर्थाने सार्थही होती, कारण काहीच महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी आपले प्राण अर्पण केले होते या स्वराज्याच्या संरक्षणासाठी. इकडे मराठ्यांचे जे दुसरे छत्रपती होते त्या छत्रपतींना राजधानी सोडून दूर भागामध्ये पन्हाळगडला जाऊन राहावं लागलं होतं. मराठ्यांचा राजपरिवार हा कधीही औरंगजेबाच्या कैदेमध्ये जाऊ शकेल अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली होती. मराठ्यांची राजधानी औरंगजेबाच्या सैनिकांच्या वेड्यामध्ये अडकलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये सरसेनापती संताजी घोरपडेंनी थेट औरंगजेबाच्या तंबूमध्ये हात घातला, औरंगजेबाच्या तंबूवरील सोन्याचे कळस कापले, त्या जुल्फिकार खानाच्या वेड्यामधून हत्तींना पळवलं आणि राजाराम महाराजांच्या पायाशी नेऊन वाहिलं. या गोष्टीमुळं संताजीरावांविषयी असणारा आदर आणि त्यामुळं मराठ्यांच्या मनामध्ये असणारा स्वाभिमान दसपटीनं उंचावला होता आणि मराठे आता औरंगजेबाच्या विरोधामध्ये सक्षमपणे उभे राहिले होते. संताजीबाबांचं एक कृत्य मराठ्यांच्या पुढच्या कैक पिढ्यांना स्फूर्ती देऊन गेलं. अशी ही गोष्ट आहे संताजीरावांनी तुळापूरच्या कोरेगावच्या छावणीवर केलेल्या हल्ल्याची आणि औरंगजेबाच्या तंबूच्या कनाती कापून लुटलेल्या कळसांची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.